आरबीएल बँकेनं उमीद उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट्स वाटप. मुख्यमंत्री आणि बँकेच्या स्तुत्य उपक्रमाचे महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केले कौतुक. माध्यमिक शाळा गावापासून दूर असल्यामुळं गोरगरीब मुली शाळेत जात नाहीत, त्यामुळे मुलींचा पट कमी होत आहे. मुलींनी शिकलं पाहिजे यासाठी आरबीएल बँकेनं उमीद उपक्रमाअंतर्गत रोहा, खालापूर, कर्जत तालुक्यातील 200 विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट वाटप महिला बालकल्याण मंत्री नामदार अदिती तटकरे यांच्या हस्ते खोपोलीतील कार्मेल स्कूलच्या सभागृहात करण्यात आलंय. गरजू मुलींना सायकल देऊन शिक्षणात मोठी मदत करत असलेल्या बँकेचे आणि हा उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्यालयाचे कौतुक नामदार आदिती तटकरे यांनी बोलताना केलंय.
तर आरबीएल बँकेच्या वतीने त्यांच्या CSR फंडमधून राज्यामध्ये 5000 सायकल्स ते गरजू विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव, त्याचबरोबर खालापूर, खोपोली, रोहा, कर्जत या परिसरातील विद्यार्थ्यांना ते सायकल उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे आज इथे 200 सायकलचं वाटप होतं. काही दिवसांपूर्वी गेल्या महिन्यात माणगावमध्ये कार्यक्रम झाला, तिथे 100 विद्यार्थ्यांना त्यांनी सायकल्स उपलब्ध करून दिल्या आणि आज याच्यामध्ये साधारणपणे 200मध्ये 120 जे आहेत ते या दोन तालुक्यांमधले होते विद्यार्थी आहेत आणि 80 हे रोहा तालुक्यातले आहेत आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि मला खरं तर RBLचे आभार मानायचे आहेत. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या कार्यालयातील जे CSRच्यासाठी एक स्वतंत्र जो विभाग आहे त्यांचेसुद्धा या निमित्ताने आभार मानायचे आहेत. RBLचे तर त्यांचे जे आज फायनान्स हेड आहेत ते सुद्धा कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले आणि 5000 सायकल्स राज्यामध्ये जे उपलब्ध ते करून देत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी रायगड जिल्हासुद्धा निवडला, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. आत्ता जवळपास 22 गावांमधले जे विद्यार्थिनी आहेत त्यांना त्यांनी जे अतिशय दुर्गम भागातील आहेत, त्याचबरोबर दारिद्र्य रेषेच्या खालील आहेत, म्हणजे खरंच गरजू जे आहेत त्यांना हे सायकल्स हे ते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहेत. खरं तर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची त्यांना सूचना होत्या की साधारणपणे 5000 सायकल ज्या उपलब्ध करून देणार आहेत त्याच्यामध्ये नागपूर जिल्हासुद्धा आहे, पण त्याच्या आधी जे इतर जिल्ह्यामधले आहेत त्यांना त्यांनी उपलब्ध करून द्याव्यात आणि मग शेवटचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री महोदय सहभागी होणार आहेत. मी RBLचे सर्व जे खालापूर, कर्जत, त्याचबरोबर खोपोली, माणगाव, रोहा इथले जे सर्व विद्यार्थी आहेत, सगळ्या ज्या शाळा आहेत, व्यवस्थापन आहे, त्यांच्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने त्यांचे आभार मानते आणि
आरबीएल बँकेनं उमेद उपक्रम अंतर्गत विद्यार्थिनींना सायकल आणि स्कूल किट वाटप राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये करत असतानाच रायगड जिल्ह्यातील विद्यार्थिनींनी शिक्षणात मदत करण्यासाठी गरजू मुलींना सायकल वाटप उपक्रम सुरू केलेला आहे. खोपोलीतील आयोजित कार्यक्रमात महिला बालकल्याण मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत रोहा तालुक्यातील 80 विद्यार्थिनी तसेच कर्जत खालापुरातील 120 विद्यार्थिनींना सायकल आणि शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, प्रांताधिकारी नवले, तहसीलदार अभय चव्हाण, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, शहर अध्यक्ष मनीष यादव, महिला शहर अध्यक्षा वैशाली जाधव, अंजू सरकार, महादू जाधव, रमेश जाधव व्यासपीठावर उपस्थित होते.
आज हमने करीब 200 साइकिल और स्कूल किट भी वितरित किया है। न केवल ये साइकिल ही है, बल्कि इसके साथ एक बैग, एक टी शर्ट और एक ज्योमेट्री बॉक्स भी दिया जाता है। बेसिकली हमारा सीएसआर के अंदर उद्देश्य ये होता है कि गर्ल्स चाइल्ड को कैसे प्रमोट किया जाए, उनके एजुकेशन को भी प्रमोट किया जाए। तो एक तो एजुकेशन थीम है, उसके अंदर छात्राओं को, लड़कियों को जो कुछ कारणवश हमारे समाज में पीछे रह जाती है, स्पेशली रूरल एरिया में, तो वहाँ पे उनको कैसे हेल्प किया जाए। तो इसके अंतर्गत हमने पूरे भारतवर्ष में करीब 3 साल से हमारा ये प्रोग्राम चल रहा है। सीएसआर के अंतर्गत 5000 साइकिलें वितरित करी हैं, उससे करीब करीब 1500 साइकिलें हमने महाराष्ट्र में वितरित करी हैं। चूँकि हम महाराष्ट्र की बैंक हैं, ये बैंक 1943 में 82 वर्ष पूर्व कोल्हापुर में स्थापित की गई थी, तो हम यहाँ के भूमिपुत्र बैंक हैं, तो हमारा और भी फर्ज बनता है कि हम यहाँ के लिए ज़्यादा करें, जो कि हम करने की कोशिश भी कर रहे हैं। तो इसके अंतर्गत आज हमने 200 साइकिल की, थोड़े टाइम पहले मनगांव में हमने किया था, जामनेर में किया था, जवाहर में किया था, अगला हम एक शायद नागपुर में भी करेंगे। तो ये एजुकेशन डिपार्टमेंट और सरकारों से, जो राज्य सरकार है उसके साथ कोऑर्डिनेट करके हम ये करते हैं। धन्यवाद।